samruddhi mahamarg, ज्याला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग असेही म्हटले जाते, हा केवळ एक रस्ता नाही, तर तो महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाची वाहिनी आहे. नागपूरपासून मुंबईपर्यंत सातशे एक किलोमीटरचा हा हायस्पीड एक्सप्रेसवे राज्याच्या केंद्रबिंदूपासून थेट आर्थिक राजधानीपर्यंतचा प्रवास जलद, सुरक्षित आणि प्रभावी बनवतो. पण प्रश्न आहे, यामुळे महाराष्ट्राच्या जी डी पीमध्ये नेमकी किती वाढ होईल? समृद्धी महामार्गाचा आर्थिक फायदा व त्याचा थेट आणि अप्रत्यक्ष परिणाम. सध्या वाहतूक व लॉजिस्टिक खर्चात घट बघायला मिळत आहे. महामार्गामुळे ट्रक व मालवाहू गाड्यांचा प्रवास वेळ व खर्च दोन्ही कमी होत आहे. पूर्वी नागपूर ते इगतपुरी प्रवासासाठी सोळा ते अठरा तास लागत होते, आता तो आठ ते नऊ तासांवर आला आहे. अजूनही इगतपुरी ते ठाणे या टप्प्याचे काम होणे बाकी आहे. यामुळे लॉजिस्टिक क्षेत्रात सुमारे पंचवीस ते तीस टक्के खर्च वाचत आहे, ज्यामुळे एम एस एम ई आणि उद्योग यांना खूप मोठा फायदा देत आहे. सध्या महाराष्ट्राची जी डी पी सुमारे अडतीस लाख कोटी रुपये इतकी आहे. नीती आयोग व महाराष्ट्र सरकारच्या प्राथमिक अभ्यासानुसार समृद्धी महामार्गामुळे पुढील पाच ते सात वर्षात जी डी पीमध्ये एक पॉईंट पाच ते दोन टक्के वार्षिक वाढ अपेक्षित आहे. म्हणजेच दरवर्षी पन्नास हजार कोटी ते पंचाहत्तर हजार कोटी रुपये इतका अतिरिक्त आर्थिक फायदा फक्त या महामार्गामुळे होऊ शकतो. अप्रत्यक्ष फायदे जे जी डी पीत दिसत नाहीत पण महत्त्वाचे आहेत. वाढलेली पर्यटन क्षमता. संभाजीनगर, शिर्डी, अजंता वेरूळ यांसारखी ठिकाणं आता मुंबईहून सहज गाठता येतात. आरोग्य व शिक्षण क्षेत्राला चालना. मोठ्या शहरात जाणे अधिक सोयीचे झाल्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांची सेवा सुविधांकडे सहज पोहोच होत आहे. नवीन इन्व्हेस्टमेंट. अनेक विदेशी व देशांतर्गत कंपन्या आता या महामार्गाच्या आजूबाजूला इंडस्ट्रीयल झोनमध्ये गुंतवणूक करत आहेत. समृद्धी महामार्गामुळे महाराष्ट्राचा जी डी पी वाढेल हे निश्चित आहे. केवळ आकड्यांनी नव्हे तर संभावनांनी आणि संधींनी भरलेल्या भविष्यासाठी हा महामार्ग अत्यंत महत्त्वाचा आहे. रोजगार निर्मिती, उद्योग वाढ, कृषी मूल्यवृद्धी आणि सेवा क्षेत्रातील विस्तार हे सगळं मिळून राज्याला एका नव्या उंचीवर घेऊन जाईल.